सोलापूरमधील पूरग्रस्त भागात अजित पवारांचा पाहणी दौरा, शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याचं आश्वासन. अतिवृष्टीमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये शेतकरी आणि नागरिकांचं मोठं नुकसान झालं असून काही ठिकाणी जीवितहानीसह घर, गृहवस्तू आणि पशुधनालाही मोठा फटका बसला आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, संगोबा आणि मुंगशी गावामध्ये पूरग्रस्त भागांची पाहणी केली. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कोर्टी गावातून पूर परिस्थितीचा पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. मागील तीन ते चार दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाल्याने उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच करमाळा, संगोबा आणि वीट या गावांना भेट दिली. तसेच संगोबा येथील शेताच्या बांधावर जाऊन पूरग्रस्त भागातील पिकांच्या नुकसानीचा आढावा घेतला. तर लवकर पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना मदत करावी असे निर्देश प्रशासनाला दिले. या पाहणी दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार शेतकऱ्यांना म्हणाले की ह्या परिस्थितीत शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये. सरकार आणि प्रशासन त्यांच्या मदतीला कायम उभे आहेत. लवकरात लवकर मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असाही विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला. याशिवाय माढा तालुक्यातील मुंगशी गावात देखील शेतकरी व नागरिकांच्या अडचणी ऐकून त्यांची घरे आणि शेतजमिनीचे नुकसान पाहण्यात आले. त्याचबरोबर पूरग्रस्त भागात असलेल्या निवारा केंद्राला भेट देऊन विस्थापित शेतकरी नागरिकांशी संवाद साधण्यात आला. या दौऱ्यादरम्यान प्रशासनाला अन्न, पाणी आणि निवारा यासह सर्व आवश्यक मदत लवकरात लवकर पोहोचवण्याचे आदेश दिले आहेत.